जिंतूर येथे तालुकास्तरीय सांस्कृतिक महोत्सव उत्साहात संपन्न. शिक्षण विभाग जिंतूरच्या वतीने तालुकास्तरीय सांस्कृतिक महोत्सव उत्साहात पार पडला. विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी आयोजित या कार्यक्रमाला शिक्षक, विद्यार्थी व पालकांचा मोठा प्रतिसाद लाभला. गटशिक्षण अधिकारी त्र्यंबक पोले यांच्या संकल्पनेतून झालेल्या या महोत्सवात वैयक्तिक व सामूहिक नृत्य तसेच नाट्यीकरण स्पर्धा घेण्यात आल्या. पहिली ते पाचवी आणि सहावी ते 10वी अशा दोन गटात एकूण 89 स्पर्धकांनी सहभाग घेतला आहे. गीते व नृत्याविष्कार हे कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण ठरले. कार्यक्रमासाठी श्री राधाकृष्ण मंगल कार्यालय मोफत उपलब्ध करून दिल्याबद्दल कैलासराव आदमाणे यांचे आभार मानण्यात आले. यशस्वी आयोजनासाठी शिक्षण विभागातील अधिकारी, शिक्षक व कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. या उपक्रमाचं तालुक्यात सर्वत्र कौतुक होत आहे. प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, परभणी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.